गुडघ्यापर्यंत असलेलं पाणी पंधरा मिनिटात गळ्यापर्यंत आलं. पुण्यात RajThackeray चा पूरग्रस्तांशी संवाद.
आहे, महानगरपालिका आहे, इतर इतर काही एजन्सी सगळ्या ज्या आहेत, आजपर्यंत सगळ्यांशी मिळून एकही बैठक झाली नाही.
आम्ही बैठकीकरता आग्रह करतो त्यांना, पण कोणी एकत्र यायला तयार होत नाही, एकत्र कोणी यायला तयार होत नाही.
म्हणजे होतच नाही. हे अनेकदा आम्ही सांगून झालंय. आणि हीच हीच परिस्थिती पुण्याची आहे, कळलं का? आणि पुणे वेडं वाकडं.
अगदी अगदी प्रश्न
आता पुणे पुणे हे साधारणपणे सहा सात शहरांमध्ये आहे, कळलं का?
बरोबर
एक पुणे राहिलेलंच नाहीये.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
आणि हे सगळे तुम्हाला माहिती आहे, हे सगळे बिल्डर आणि सगळे राजकारणी यांचं नेक्सस सगळ्या ह्याच्यातनं याच्यातनं काय झालंय पुण्याचं,
सगळ्यांच्या मेष पायी ना सर्वसामान्य जीवन एवढं विस्कळीत झालंय, एवढं विस्कळीत झालंय ना.
नाही, आज आमच्याकडच्या प्रत्येक जणांचे म्हणजे जे राहणार आहेत पस्तीस गाड्या फोर व्हीलर्स पूर्णपणे पाण्यात होत्या.
एका बिल्डिंग मधल्या
काहीही कारण नसताना, म्हणजे ऐंशी हजार क्युसेस पाणी सोडल्यानंतर सुद्धा दोन वर्षापूर्वी कुठेही आत पाणी आलं नव्हतं.
पाणी नव्हतं आलं,
पण पहिल्यांदा असं घडलं की पंचावन्न हजार क्युसेसला पाणी आत आलं आणि वीस मिनिटांमध्ये गाड्या पूर्ण आत बुडल्या. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाहेर काढायचा प्रयत्न केला,
म्हणजे राजसाहेब पंधरा मिनिटामध्ये एवढं पाणी होतं ते माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आलंय.
गळ्यापर्यंत आलं
एवढं पाणी आलं वीस मिनिटात.
म्हणजे शक्यच नव्हतं, शक्यच नव्हतं अशी परिस्थिती झाली होती.
म्हणजे
आणि ते सकाळी सात
समजा
इतकं मुश्किल
साडेसात
इलेक्ट्रिकचा करंट सुटला असता, जीवितहानी झाली असती आमची सोसायटीमध्ये.
झाला हा प्रकार सगळा.
काय तुम्ही जे आता पाहिलेत ना, ते काही वर्षांपूर्वी आम्ही मुंबईत पाहिले,
नाही नाही बरोबर आहे ना.
नाही नाही आहे नक्कीच.
हे
कळलं का?
जसं तुम्ही सव्वीस जुलैला बघितलं तर आम्ही पंचवीस जुलैला
बघा शेवटी
तुमच्याकडे पंचवीस जुलैला पाहिलं, आम्ही सव्वीस जुलैला
बघितलं.
सव्वीस जुलैला एक दिवस
पाहिलं. पण
पण शेवटी आम्ही काय म्हणणार, आमच्या हक्काचा माणूस कोण आहे? आम्ही आमच्या हक्काच्या माणसाला पैसे कारणे मांडणार.
त्यातून काही सुधारणा झाली नाही, त्यातून काही अनुभव आपण शिकलो काही नाही.
नाही, मी या सगळ्या लोकांशी बोलतो. हे बघा, हा संपूर्णपणे सरकारी हलगर्जीपणा आहे, याच्यामध्ये काही
हो, ते तर आहे,
नक्की
दुमत नाही.
बरोबर आहे,
कारण या सगळ्या याच्यामध्ये जगभर कधीही अशा प्रकारचं पाणी सोडताना तिथल्या नागरिकांना पहिल्यांदा कळवलं जातं.
बरोबर आहे.
म्हणजे
आम्हाला कोणी सांगितलंच
काहीच
अलार्म एक अलार्म
नाही,
नाही कळवलं.
सिस्टीम असेल.
हो,
आम्हाला सांगितलंच नाही कोणी.
नंतर रोज येते साहेब, त्यानंतर रोज गाडी येते. आज पाणी येणार आहे, तुमच्या गाड्या बाहेर लावा.
आता येते रात्री बारा वाजता सांगायला की पाणी सोडणार आहेत.
रोजच एक दिवसाआड असं आलं.
ते नुकसान झाल्यावर आता सांगायला सुरुवात केली आहे त्यांनी.
म्हणजे सोमवारपासून हा प्लीज
मला जरा मला जरा आमच्या लोकांशी बोलू दे आणि मी जाऊन मुंबईला गेल्यानंतर बाकीच्या लोकांशी
अगदी अगदी आवर्जून.
नक्की.
आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कळकळीची
आमच्या निवेदनात सर, आमच्या निवेदनात आम्ही लिहून दिलेले आहेत.
आणि आमचं आमची एक विनंती आहे, हे जे सगळं नुकसान झालंय, आम्ही कंटिन्यू टॅक्स भरतो, सगळं भरतो, आम्हाला कमीत कमी पाच वर्ष तरी यांनी पुढे माफी द्यावी. प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, पाणीपट्टी म्हणा, एवढे रस्त्याचे दिलेलं आहे आम्ही सगळं.
लिहिले आम्ही सगळे बिफोर ड्युटी करणार आहे सर. मध्यमवर्गीयच माणूस जातो सर ह्याच्यात.
Thank you, thank you.
Please please sir.
Ram Ram.